राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सहा जून दोन हजार चोवीस तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला किनगावमध्ये चार हजार पाचशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे मित्रांनो नवीन आले असा तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी